न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
भारत निवडणूक आयोग तसेच जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय नंदुरबार यांचे निर्देशान्वये चार नवापूर विधानसभा मतदारसंघात ई व्ही एम व V V P A T मतदान यंत्रांचा प्रचार प्रसिद्धी कार्यक्रमास दिनांक सतरा नऊ दोन हजार चोवीस पासून सुरुवात करण्यात आली आहे. याकरिता विधानसभा मतदारसंघांतर्गत चार पथकांची नियुक्ती करण्यात आली असून सर्व तीनशे छत्तीस मतदान केंद्रांच्या परिसरात ई व्ही एम मशीनद्वारे मतदानाचे प्रात्यक्षिक दाखवून जनजागृती करण्यात येत आहे. तसेच तहसील कार्यालय नवापूर येथे देखील भेट देणाऱ्या मतदारांसाठी ई व्ही एम प्रात्यक्षिक केंद्र सुरू करण्यात आले आहे. चार नवापूर मतदारसंघातील मतदारांच्या मनात ई व्ही एम मशीनबाबत कोणत्याही प्रकारची शंका नसावी, तसेच जर काही संभ्रम असेल तर तो या जनजागृती प्रचार रथाद्वारे दाखवण्यात येणाऱ्या प्रात्यक्षिकद्वारे दूर होईल. तसेच मतदारांच्या मनात विश्वास निर्माण होऊन मतदान प्रक्रिया पार पाडण्याच्या दृष्टीने मतदारांनी यासंबंधी जास्तीत जास्त माहिती जाणून घेण्याचे आवाहन मतदार नोंदणी अधिकारी तथा जिल्हा पुरवठा अधिकारी श्री गणेश मिसाळ यांनी केले आहे. सदर पथकात मंडळ अधिकारी, तलाठी यांच्यासह I T I संस्थेतील तांत्रिक शिक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. न्याय अन्याय न्यूज नवापूर संपादक विजय तिजवीज, नवापूर.